काल तुम्ही बघितलं व्हिडिओमध्ये पूर्ण किचन छान असं आवरलेलं होतं आणि मुली सगळ्या गेल्या. आता त्यांचा सण झाला, दिवाळी झाली, भाऊबीज झाली आणि आता आम्ही निघालेलो आहोत चिखलरोडला. तर इथलं आता सगळं व्यवस्थित असं आवरून, कारण निखिल दादा आला की त्याला सगळं स्वच्छ लागेल, त्यामुळे इथलं सगळं आवरलेलं आहे. आणि खैरनार सर पण झाली तयारी.
येस, झाली.
चला आमची पण आता निघायची तयारी झाली, निघालो आहे चिखलरोडला जायला. तर भेटूया चिखलरोडलाच. आणि चिखलरोडला तर काय मस्त मजाच असते, पण थोडे दिवस वेगवेगळे कार्यक्रम पण आहेत तिथे, म्हणजे जायचं आहे काही काही ठिकाणी, तेही मी आपल्याबरोबर शेअर करेल. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत असा, व्हिडिओ आवडला, चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
निघायची कारणंही तशीच आहेत, मी सांगेल तुम्हाला पुढे. आणि काही दुःखाचे आहेत, काही आनंदाचे आहेत, म्हणजे जाण्याचा असे कारण निमित्तही असतात. आणि मुलं गेल्यामुळे कसं आहे, आता जरा दोन चार दिवस हे सर्व आटपून घ्यायचं आहे, तर मग मला जावं लागतं ना गुरुबाळाकडे, तर त्याच्यामुळे मग कसं आहे इकडे परत येणं नाही होत. आणि मग त्यामुळे काय होतं, काही गोष्टी ना अशा असतात की नातेसंबंधातल्या जपाव्याच लागतात आणि त्या नाही जपले तर आपले नातेसंबंध कसे राहतील बरं. आणि तुम्हाला एकटं येऊन काही जगात असं राहत नाही, सर्वांना घेऊन चालायचं असतं आणि सर्वांसोबत राहायचं असतं. आणि कसं जाताना असं रिकामं जाण्यापेक्षा गाडीत तर झाडं घेऊन जायचे आहेत. आणि खैरनार सरांची आवड तुम्हाला माहितीच आहे.
आ
तर आता इथे झाडं घ्यायला आलेलो आहोत पपया नर्सरीमध्ये आणि भरपूर झाडं न्यायची आहेत.
नाही जमिनीत
काय काय न्यायचे ते पण सांगते पुढे.
ते बाजू बाजूचं.
कुठलं
हां, ते ते तसं फुलं आहेत का? केवढाच आहे ते? आणि हे पण हे पण तिकडे आहे नाही का तुम्ही?
तेजपानचं घेताय ना?
हां, ते
तू कोणती आई जाणार आहे?
तू आई बरोबर जेवायला जाणार आहे. मला काय याच्यावर इकडे पलटी मारल्या तिकडे त्याच्या पलटी मारताय नाही होत.
संपले मग आपले आता.
कंपाऊंड वॉलला लागून ना आम्हाला वेलवर्गीय घ्यायचे होते तर ते घेतले. रात्राणी घे मिळाली नाही मात्र मधुमालती घेतलं. नंतर असे भरपूरसे वेल घेतले, बोगम वेल घेतला आणि काही झाडं घेतलेली आहेत तर ते लावतील खैरनार सर नंतर तिथे जाऊन की कुठे कुठे लावायचे ते ठरवायचं आहे. तर आता पहिले झाडं उतरून घेतो, पोहोचलो म्हणजे कसं आहे जास्त मधलं जास्त न दाखवता मध्ये ना मी घरून पोळ्या घेऊन आली होती, रस्त्यावर जेवण केलं. आणि तुम्हाला माहितीच आहे चिखलरोडला आल्यावर पहिले कसं असतं, साफसफाई करावी लागते घराची आणि नंतर बाहेरचं बघावं लागतं की काय काय करायचं आहे. जेव्हा मी सुरुवातीला येते ना घरी तर तेव्हा एक चक्कर मारते आणि सर्व तुम्हालाही दाखवते आणि मलाही खूप प्रसन्न वाटतं. बाहेर इतकं सुंदर वातावरण वाटतं ना, सगळी झाडी आहेत आणि छान असं. आणि आता तर खैरनार सरांनी फार्म हाऊससारखं सगळं केलेलं आहे. अजून दोन वर्षांनी काय होईल तुम्हाला जरा वेगळं दिसेल बरं का. इथलं वातावरण अगदी वेगळं वाटणार आहे तुम्हाला. इथली झाडी इतकी मोठी होणार आहेत ना, अगदी सगळ्या प्रकारचे झाडे इथे लावलेले आहेत, सगळ्या प्रकारचे फळं पण इथे लावलेले आहेत आम्ही.
खैरनार सर इथे असतात अधूनमधून, तर त्याच्यामुळे ना घर एकदम स्वच्छ आहे, पण तरीही झाडून आणि पुसून मात्र घ्यावं लागेल, कारण ना आठ दिवस झालेले आहेत ना, तसं थोडीच राहता येईल. आता दोन तीन दिवस आहे मी इथे. खैरनार सरांनी मात्र सुरुवातीला पहिले चहा कर म्हटलेत, बघूया आता चहाला म्हटलं थांबा, पाणी पण आहे की नाही त्या पिंपामध्ये. खैरनार सरांना चहा दिला आणि झाडू मारायला घेतला. माझं कसं आहे ना, मी सुरुवातीला जर काम करायला लागली ना लगेचच तर मग अगदी म्हणजे उत्साहात होतं, आणि जर का थांबून गेली ना लगेच मग ना थोडंसं माझा ना कंटाळा येतो मला करायला. तर त्याच्यामुळे मी काय करते, लगे हात जे असलं ना काम ते करून मोकळं व्हायचं आणि नंतर बसायचं, अशी माझी सवय आहे, काय माहिती. तर सगळेच म्हणतात तुला सगळ्या गोष्टीची घाई आहे, पण मला जे पटतं आणि ते काम होतं आहे ना, आणि मी मला वाटतं तशा पद्धतीने मग मी करते. इकडचं बेडरूम आणि किचन मी झाडून घेतलं आणि तिकडे खैरनार सर म्हटले की मी इकडचं झाडतोय तोपर्यंत तू काय कर, तुझे झाडून झालं ना लगेच फरशी पुसायला घे, म्हणजे मग दोघं मिळून केलं ना पटकन पण होईल आणि दुसरी पण कामं आहेत आम्हाला दोघांना आज. असं मग दोघं मिळून कामं करून घेतले ना घरी आल्यावर, म्हणजे न आपल्या इथे चिखल रोडला आल्यावर तर पटकन होतं, कारण ना नाशिकला तर आमच्या शिलाबाई आहेत त्या मग करतात त्या, त्याच्यामुळे तर तिथे एवढं नसतं, फक्त सकाळी एकदा झाडू मारला की माझं काम होऊन जातं. पण इथे आल्यावर मात्र ना पूर्ण अगदी क्लीन करावं लागतं. आणि रोजचं काय असं असतं, आठ दिवसातून आल्यानंतर मात्र जास्त पुरतं, आणि रोज कसं काही काय एवढं नसतं, अगदी थोडक्यात आवरलं जातं माझं इथलं काम रोजच्या रोज असलं तर. मला सुरुवातीलाच म्हटले होते की भरपूरसे कार्यक्रम आहेत आणि आहे वर जाऊबाईंचं वर्षश्राद्ध, तर तिथे ना आदल्या दिवशीचं म्हणजे उद्या आहे, पण आज आम्ही तिथे भेटायला जाणार आहे. तिथलं मी काही आता तुम्हाला शेअर करणार नाही. आणि इथे म्हणजे कसं आहे, आज स्वयंपाक वगैरे पण नाही आहे, तिकडे जेवण वगैरे पण असणार आहे. मग तर इथपर्यंतचा व्लॉग मी आपल्याला शेअर केलेला आहे. चला तर भेटूया मग उद्याच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.